नाही, त्यांच्या घराला ह्याला सगळ्याला संरक्षण देत. धनंजय मला भेटायला येत नाही आहे. मग आता तो कुठं बसलाय तो ते ते पण मला आहेत घरात?
आता घरात आहे. हो.
बोलणं झालं तुमचं?
हो.
मग मला हे नाही भेटणार, माफ करा मला म्हणून निरोप आला की मी पप्पा भेटू शकत नाही, मला माफ करा. मग आता मी ते पण धनंजय भेटत नाही, घरचे लोक सगळे. मग तुम्ही सर्वांना, मी आता SP साहेबांना भेटणार आहे की आपण मग आपण सुद्धा काय करायला, त्यांची जी मागणी आहे ह्याच्यासाठी SP काय करताय, त्यांचे काय त्याच्यात हे आहे का सगळे पोलीस यंत्रणा शेवट आज इथलं तुमचं सगळं यांचं संरक्षण करणं, यांना सर्व साथ देणं आपली जबाबदारी आहे साहेब. तुमचे DYSP तर काय इथं 2 महिने, 4 महिने, 6 महिन्यापासून इथं ड्युटी करतात, नेमकं करतात काय? त्यांच्यावर बिलकुल समाधानी नाही आम्ही. मी याच्यावर आवाज उठवणार आहे. कोण आहात आणि इथं काय करायला, आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही? एवढ्या दिवस झालं, आज 35-36 दिवस उलटले तरीसुद्धा आरोपीला 302मध्ये घेतलं जात नाही.
काका, थोडा उधर करो ना,
मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही. मग कुणाला धरायचं तेही कळाना. एक आरोपी आणखी फरार आहे. जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं, योग्य दिशानं तपास करेल, पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले, ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी मदत केली, या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले. आरोपीवर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात, तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाही. ही दुर्दैवी घटना आहे. अरे आत्तापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला, कोणतं हॉटेल ते Yashwadi grand का काय त्या हॉटेलला आले, तिथं कालवा झाला, त्या लोकांना मारून लावलं.
Grand Yashoda.
मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो, पण मीडियावाल्यांनी दखल घेतली नाही, प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही, पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही. आणि मी थोडं माझ्या बाईटमध्येच एक बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे. मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे? तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का?
भाई, थोड़ा पीछे लेना यार मोबाइल, जूम करो ना उसको,
तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे ह्याचा असं बाजार करताय?
जूम है ना उसमें.
आम्हाला न्यायच देणार नसाल तुम्ही तर पहिली पाढे 55 म्हणल्यासारखं होऊन जाईल. मला कुठलं राजकारण करायचं नाही, जातीपातीवर बोलायचं नाही, कशावर बोलायचं नाही.
फ्लैश होता है, इतने नजदीक नहीं लगाने का ना.
माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला गावकऱ्यांचं भावना बघितल्या पाहिजे, परिसराच्या भावना बघितल्या पाहिजेत, जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत. मायबाप पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेचे बरेच काय विषय आहेत, मी सर्व बघित येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे, बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे. ज्या गोष्टी मला विनाकारण डोलबाजी करायची नाही, पण पुराव्यानिशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे.
प्रेस देणार आहे.
एक गोष्ट अशी आहे की ह्यांनी देशमुख कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, गावकरी त्यांच्या बरोबर आहेत.
गोविंद मान मागे Okay okay.
तुम्ही काय विनंती करणार आहेत का ते जीवन संपवण्याची भाषा करतायत?
हाँ,
अहो मग त्याच्यासाठी तर मी आलोय.
ए कैमरा बाकी दे सर.
असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नाही, त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय. आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला सुद्धा जॉब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
काका थोड़ा पीछे लो ना, तुम्हारा फेस थोड़ा तुम्हारा पूरा सामने का ये आ रहा, पीछे आओ ना थोड़ा सा.
त्यांना एवढं भयभीत वाटतंय, तर आपण राहून काय करायचं?
मेरे को मोबाईल आ रहा जूम करो ना फिर तुम थोड़ा पीछे लेके करो ना.
ही जर उद्या काही झालं नाही, जर बाहेर आलं तर आपल्याला मारतील, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या. अहो या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताईसाहेब यांनी दोघांनी सुद्धा जबाब दिलं की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला 302 मध्ये गेला एवढा वेळ. खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहीत नाही, पोलिसाला ते कळत नाही. होय, पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत?
वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
SIT नेमली, SITचं काय काम आहे? SITनं काय काम केलंय? CID जी आहे ती CID मध्ये सुद्धा कुठं CIDला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन CID त्या गुन्हेगाराला का पकडत नाहीत? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर, पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत. मग या CID बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का? हे सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री 12 वाजून 22 मिनिटाला का 15 मिनिटाला साधारणतः ट्विट केलं आहे आणि मी सांगितलं आहे त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याचं जर इतकं बघणार आहे 2 दिवस काय होतं.
आकाचा आका जबाबदार आहे का याला?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
मग हे कोण
मला असं बघा, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल, जिथं वेळ आहे तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही. मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडता येतात. एवढं आज SP आले एक महिना झाला, खूप चांगले SP म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राख चालू आहे. त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठं बंद कराल? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे.
वो ना यार उधर मध्ये मध्ये एकदम.
किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मसिया व्हायचंय का यांना? एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून. मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, ठीक आहे, काय कुणाचं काय होईल जीवावर बेतल हे मला माहीत नाही. पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत.
काका थोड़ा पीछे लो ना यार.
त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार, शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी होऊस बोलणार.
लक्ष्मण हाकेने तुमच्यावर आरोप केला
मोर्चा निघतायत आणि आता हे टोकाचं आंदोलन होतंय, सरकार
बघा,
होता.
गांभीर्याने घेत नाही हा विषय.
आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात, हे मोर्चे आम्ही काढतोय, सर्व जनतेमध्ये उद्रेक आहे. तरी जर सरकार मायबापला कळत नाही की असं का होत आहे, हे पोलीस यंत्रणेला का वाटतं, मग आमचा जीव आणखी दुसरा घ्यायची वाट बघतायत का? नेमकं कशामुळे होतं? या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय. या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का? कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली, काहीतरी 29 काही 40 काही लोक तपासले, याच्या ह्यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर हे पैसे दिले, तर ही लोक कोण आहेत? होय तेच त्या लोकांना यांनी पैसे पाठवले 40 40 50 50. ही यांचं नातं काय? ही कोण आहे? समाजाला कळू द्या. मग समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणा कुणाला काय काय केलं. मीडियाने सुद्धा जागरूकतेनं तुम्ही एवढं काम करता.
त्यांना अडथळा आणू नका. उभा राहिलो थोडंसं बाजूला या.